लीझाने तिच्या इन्स्टाग्राम अकाउंटवरती सेल्फी पोस्ट करत लिहिलंय, मी काही काळासाठी सोशल मीडिया सोडत आहे. लव्ह you, हसत राहा. तिच्या या पोस्टवर नेटकऱ्यांनी विविध प्रतिक्रिया दिल्या आहेत. बिग बॉसच्या घरातील अरबाजची वागणूक पाहून लीझाने ट्रोलिंगसाठी स्वतःला वाचवण्यास निर्णय घेतला आहे. बिग बॉसच्या घरातील अरबाजची वागणूक पाहून लीझाने ट्रोलिंगपासून स्वतःला वाचवण्यासाठी असा निर्णय घेतल्याचं म्हटलं जाते. तुझ्या भावना आम्ही समजू शकतो, असं एका युजरने म्हटलंय. तर अरबाज तुझ्या प्रेमाच्या लायकीचा नाही, असं दुसऱ्यानं लिहिलंय. लीझाने याआधी इन्स्टा स्टोरीमध्ये एक पोस्ट लिहिली होती. आपण कधीच कोणाविषयी वाईट बोलू नये, कारण त्या व्यक्तीची अडचण काय हे आपल्याला माहीत नाही. ती व्यक्ती अशी का वागते, कशासाठी वागते, त्यामागे काय कारण आहे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळेच तुम्ही सर्व तुमच्या देवावर सोडून द्या. देव सर्व काही पाहतोय आणि तोच योग्य निर्णय घेईल. कोणाबद्दल वाईट बोलण्याचा अधिकार आपल्याला नाही. हे जग देवाचं आहे आणि तोच सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे ओळखतो. माझं भविष्य काय आहे मला माहीत नाही, पण माझ्या देवाला सगळं माहीत आहे. त्यामुळे मी त्याच्यावर सगळं सोडून दिले, तर तुम्ही सुद्धा सर्व काही सोडून द्या, असं तिने त्यात म्हटलं होतं. लीझाची ही पोस्ट अप्रत्यक्षपणे अरबाज आणि निक्कीविषयीच होती, असं नेटकरी म्हणत आहेत. याआधी लीझाने तिच्या इन्स्टाग्राम स्टोरीमध्ये लिहिलं होतं की, मित्रमैत्रिणींनो, कृपा करून अरबाजच्या बाबतीत मला मेसेज किंवा कमेंट करू नका. बिग बॉसच्या घरातील अरबाज आणि निक्की यांच्यातील जवळीक पाहिल्यानंतर नेटकऱ्यांनी लीझाला टॅग करण्यास सुरुवात केली होती. त्यालाच वैतागून लीझाने अशी पोस्ट लिहिली होती.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.